मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या एक सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यात जास्त आम्हाला जर काही फोन येत असतील तर ते अनाथ आश्रमाच्या निमित्ताने येतात. अक्षरशः या फोनचा आम्हाला म्हणजे कंटाळा आलेला आहे की आपण पूर्ण व्हिडिओ किंवा माहिती न घेता कुठल्या तरी शीर्षकावर किंवा इंट्रो पाहून तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे, अनाथ आश्रमातल्या मुली आम्हाला पाहिजे किंवा गरीब घरच्या मुलीच्या नावाने किंवा कमी शिकलेल्या मुलीच्या नावाने सर्वाधिक फोन आम्हाला येतात आणि या फोन कॉलचा खूप मोठा त्रास होतो. आणि अनाथ आश्रमाचे फोन नंबर आणि पत्ते याविषयीची माहिती सांगणारा हा एक छोटेखानी व्हिडिओ आहे. त्यापूर्वी काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे की मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही. गेल्या 4-5 वर्षापासून आम्हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. या माध्यमातून गेल्या 4 वर्षापासून एक आमचं ॲप्लिकेशन मराठा लग्न अक्षदा नावाने काम करते आहे. प्ले स्टोअरला जाऊन ते तुम्ही डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी काही स्थळं तुम्हाला पाहायला मिळतील. ती स्थळं बघितल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्ही तुमची माय प्रोफाईलवर क्लिक करून प्रोफाईल स्वतःची नोंदवू शकता किंवा बिगर प्रोफाईल नोंदताही तुमचं एखादं स्थळ जर तुम्हाला पसंत पडत असेल, म्हणजे तुमच्या ओळखीतलं असेल किंवा असं वाटत असेल की या ठिकाणीच आपलं लग्न जुळू शकते, तर त्या स्थळाला तुम्ही त्या ठिकाणी रिक्वेस्ट टाकू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमचं त्या ठिकाणी रिक्वेस्ट टाकतेवेळी बायोडाटा अपलोड करणं आवश्यक आहे. दोन्ही बाजूंची पडताळणी केल्याच्या नंतर 10 दिवसात, 15 दिवसात, 8 दिवसात, 2 दिवसात त्याचा रिप्लाय तुम्हाला हो नाही जे काय असेल ते आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे मराठा लग्न अक्षदाचा ॲप्लिकेशनची किंवा वेबसाईटची ज्यावेळेस आम्ही निर्मिती केली किंवा व्हॉट्सअपचे ग्रुप आम्ही तयार केले तर या गोष्टीमध्ये सगळ्यात जास्त आम्हाला त्रास झाला. अगदी मोफत सेवाभाव म्हणून हे काम करत असताना किंवा पुढे नेत असताना याच्यामध्ये बरीच आमच्यासारखी सभ्य लोक असतात की त्यांना हीही जाणीव राहत नसते की आपण नेमकी कुठे मागणी घातली पाहिजे. वारंवार आम्ही सांगत असतो की विवाह जुळवणं म्हणजे अमेझॉन किंवा फ्लिपकार्टच्या साईटवर खरेदी करणे इतकं सोपं नसतं. मात्र लोकांची मानसिकता अशी झालेली आहे की आपण समजा विदर्भाच्या एका कोपऱ्यातले आहोत, लग्नाचं स्थळ हे पश्चिम महाराष्ट्रातल्या दुसऱ्या कोपऱ्यातलं आहे आणि त्याला थोडंसं आपल्याला हे वाटलं की लगेच आपण रिक्वेस्ट टाकायला तयार. मग ह्या फुकट सगळ्या टाकत असताना लोकांना ही पण भान राहिलं नाही की आपल्या याच्या आधी 2-2, 3-3 फारकत्या झालेल्या आहेत आणि समोरच्या मुलीला ज्याला आपण रिक्वेस्ट टाकतो ती 22 वर्षाची आहे, 20 वर्षाची आहे किंवा रिक्वेस्ट टाकणारा मुलगा 10वा वर्ग पास आहे आणि मुलगी MBBS आहे, IT engineer आहे, आपण इकडे रिक्वेस्ट कशी टाकावा. आणि या सगळ्यात जास्त या गोष्टीचा त्रास झाल्यामुळं आम्ही ते बंद केलं. त्याच्यावर काही बंधनं आणली. ती बंधनं अशी की आम्ही जसं या कामासाठी वेळ देतो तर त्या पद्धतीनं तुम्ही ॲपवर कोणत्याही मुलीचा बायोडाटा निःशुल्कपणे पाहू शकता. मात्र त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर हा दिसत नाही. त्याच्यामागे 2-3 कारणं आहेत. यूट्यूबची कम्युनिटी गाईडलाईन्स आहे, सोशल मीडियाची जी काय आहे ती IT act 2000 च्या ज्या काही इन्स्ट्रक्शन्स असतील त्या फॉलो करण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करत असतो. दुसरीकडे तुम्ही ॲप डाउनलोड केल्याबरोबर तुम्हाला 2 रिक्वेस्टचे पॉईंट्स त्याच्यामध्ये मोफत मिळतात. त्याच्या खाली एक ब्लॉगचं सेक्शन आहे, ते जर तुम्ही इतरांना शेअर केलं तर त्या माध्यमातून प्रत्येक शेअरला तुम्हाला 5 पॉईंट्स मिळतात. दुसरीकडे सेटिंगच्या बटनवर क्लिक करून तुमच्या ॲपची लिंक जर तुम्ही शेअर केली तुमच्या मित्राला आणि त्याला जर सांगितलं मित्राला नातेवाईकाला की हे ॲप डाउनलोड कर आणि माझा रेफरल कोड क्रमांक टाक, तर त्या बदल्यात तुम्हाला त्याचे 50 पॉईंट एका रिक्वेस्टचे पॉईंट मिळतात. अशा जर तुम्ही दिवसभरात 10 जणांना जर ते ॲप फॉरवर्ड केलं तर त्या माध्यमातून त्यांनी जर डाउनलोड केलं तर तुम्ही 10 रिक्वेस्ट एका दिवसाला टाकू शकता. प्रत्येक रिक्वेस्टला आम्ही रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो. जर हे तुमच्याकडून होत नसेल तर मग मात्र तुम्हाला 20, 30, 50, 100 रुपयाचं त्याच्यात रिचार्ज करावं लागेल. त्या बदल्यात तुम्हाला पॉईंट्स मिळतात. <clears throat> हे याच्यासाठी की अनावश्यक गोष्टीचा होणारा त्रास वाचवण्यासाठी या क्लुप्त्या आम्ही टाकलेल्या आहेत. तर असो, सगळ्यात जास्त जे फोन आम्हाला येतात अनाथ आश्रमातील मुली किंवा गरीब घरच्या मुली, तर गरीब घरच्या मुली अशा कुठेही कोणालाही मिळत नसतात. आणि दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की एखादा जर गरीब घरच्या मुलीचं स्थळ जर सुचत असेल तर तो त्याच्या ओळखीतल्या नात्यातल्या कुठलीही विवाह संस्था असली तर त्याच्या ओळखीतल्या माणसाला सुचवेल. मला जर अनोळखी व्यक्तीचा फोन येत असेल तर मी त्याच्यासाठी गरीब घरचं स्थळ नेमकं कशासाठी सांगायचं? आणि गरीब घरची ती मुलगी माझ्या ओळखीची नाही, ज्याला मी स्थळ सुचवतो तोही माझ्या ओळखीचा नाही, फक्त फोनवर संभाषण होते. उद्या चालून ती मुलगी जर एखादे दागिने घेऊन पळून गेली तर 12च्या भावात कोण जायचं, म्हणजे स्थळ सुचवणाऱ्यानं पण जायचं का? हा प्रश्न आपण कधी स्वतःला विचारत नाही. लग्न जुळवण्याची वेगळी पद्धत असते, त्याबाबतचे अनेक व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत. राहिला अनाथ आश्रमाचा प्रश्न, तर अनाथ आश्रमातल्या मुली ह्या अशा कुणालाही मिळत नसतात. अनाथ आश्रमाची माहिती सोशल मीडियावर कुठेही प्रसिद्ध करण्याची त्यांना परवानगी नसते किंवा ती प्रसिद्ध होत नसते. जे काही अनाथ आश्रमाच्या नावाने फेक बायोडाटे जे काही ग्रुपवर येत असतील तर ते सर्व बनावट फसवणुकीच्या हिशोबाने असतात. आणि सगळ्यात जास्त फसवणूक जर महाराष्ट्रामध्ये होत असेल तर सध्याच्या स्थितीत या माध्यमातूनच होते आहे. गरीब घरच्या मुलीच्या नावाने आणि अनाथ आश्रमातील मुलींच्या नावाने फसवणूक होते आहे. दुसरीकडे जर तुम्हाला अनाथ आश्रमाचे पत्ते पाहिजे असतील तर ते पत्ते गोपनीयतेच्या निकषानुसार तसे प्रसिद्ध करणंही उचित ठरणार नाही. मोबाईल नंबर तर ही खूपची दूरची गोष्ट आहे आणि मोबाईल नंबर त्यांचे उपलब्धही नसतात किंवा तसं त्यावर प्रतिसादही कोणी देत नसतं. फेसबुकला, व्हॉट्सअपला जे काही अनाथ आश्रमाच्या नावाखाली जे काही बायोडाटा असतात ते पूर्णपणे बनावट असतात, फसवणुकीच्या उद्देशाने असतात. त्या बायोडाटांची तुम्ही पोलिसात तक्रार करू शकता, त्यांच्यावर गुन्हा दाखल करू शकता. <clears throat> राहिला प्रश्न अनाथ आश्रमाच्या मुलींसोबत लग्न करण्याच्या पद्धतीबाबत आम्ही अनेक व्हिडिओ यापूर्वी बनवलेले आहेत, ते तुम्हाला या यूट्यूबच्या याच्यावर सापडून जातील, प्लेलिस्टमध्ये सापडून जातील. ते जर नसतील पाहायचे तर अनाथ आश्रमातील लग्न करण्याची जी काही पद्धत असते तर प्रत्येक अनाथ आश्रमाचा बायलाज हा वेगवेगळा असतो, त्यांचा उपविधी घटना जी काही असते ती वेगळी असते, त्यांचे नियम वेगळे असतात, त्यांच्यावर सरकारच्या प्रशासकीय कार्यालयाचं नियंत्रण असते, समाज कल्याण असेल, महिला बालकल्याण असेल, अजून कोर्ट असेल, ह्या गोष्टींचं नियंत्रण असते. त्यांच्याकडे जर एखादी मुलगी लग्नाची असेल तर ते रीतसर जी काही एखादी म्हणजे रेप्युटेड एजन्सी आहे, त्या एजन्सीमार्फतच ते तसं हे करू शकतात. मग ती विवाह संस्था असू शकते, एखादी शासकीय एजन्सी असू शकते. आणि अशा स्थितीमध्ये लग्न करण्याची जी काही पद्धत आहे, तर अशी परस्पर तुम्हाला कुठेही माहिती मिळत नसते. तुम्हाला सरळ सरळ त्या अनाथाश्रमाच्या ठिकाणी तुम्हाला भेट द्यावी लागेल, त्यांच्या व्यवस्थापनाशी, प्रशासनाशी तुम्हाला संपर्क करावा लागेल. त्यानंतरच ह्या प्रक्रिया पार पडत असतात. त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टीची चौकशी केली जाते, तुमचं उत्पन्न पाहिलं जातं, तुमची गुप्तपणे चौकशी केली जाते, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये तपासल्या जातात. अशा मुली कुणीही कुणाला देत नाही. तर असो, याबाबत आपण योग्य ती शहानिशा पडताळणी केल्याच्या नंतरच कोणाशीही संपर्क करावा. कुणावरही अशा विवाह संस्था ज्या आपल्या ओळखीच्या नसतील तर त्यांच्यावर तर अजिबात विश्वास ठेवू नका किंवा आमच्यासारख्या लोकांवरही अजिबात विश्वास ठेवू नका आणि कुणालाही पैसे देऊ नका. तुर्तास धन्यवाद. तुमच्या जर काही फीडबॅक असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय जिजाऊ.